गोव्यातल्या घनदाट जंगलात पावसाच्या पहिल्या सरी जमिनीवर पडतात तेव्हा झाडांची शिखर आकाशाशी कुजबूज करतात. मातीचा सुगंध श्वासात मिसळतो आणि निसर्गाचा गूढ दरवाजा हळुवार उघडतो. ओलसर मातीचा सुगंध दरवळतो. झाडाझुडपांखाली एक शांतता पसरते आणि अचानक त्या मातीतून डोकं वर काढतो एक छोटासा पण चमत्कारी जीव, mashroom, अर्थात आपली लाडकी अळंबी. पावसाच्या पहिल्या सरी जेव्हा गोमंत भूमीवर पडतात तेव्हा सृष्टीच्या खोल गर्भातून येते हाक. पावसाच्या थेंबावर उगते नवजीवनाची आस. ती जन्म घेते जिथे सृष्टीला आधार असतो. मातीच्या कुशीतून जेव्हा जीवन फुलतं, मशरूमचं नाव तेव्हा प्रत्येक गोवेकरांच्या ओठावर पोचतं. मशरूमचं नाव तेव्हा प्रत्येक गोवेकराच्या ओठावर पोचतं.
नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज आपण करणार आहोत एक अनोखी सफर, ती म्हणजे गोव्यात उगम पावणाऱ्या नैसर्गिक mashroom जगताची. ही सफर केवळ बघण्याची नाही, तर समजून घेण्याची एक वाटचाल असेल.
मित्रांनो, तुम्ही कधी पाहिलंय का गोव्यात mashroom कसा जन्म घेतात ते? आजच्या या माझ्या व्हिडिओत तुम्हाला प्रत्यक्ष बघायला भेटणार गोव्यातील जंगलात mashroom म्हणजे अळंबी कशा प्रकारे रुजून येतात ती. चला तर मग पाहूया ही मातीतली राणी गोव्यात कशी जन्म घेते. ही कहाणी आहे एका मशरूमची. तिचं आयुष्य लहान पण निसर्गाच्या गूढतेशी जोडलेलं असतं. मातीच्या गर्भातून उगम पावणारा हा जैविक चमत्कार ते फक्त उगवत नाही, तर उघडते एक कथा मातीच्या गूढ शक्तीची, पावसाच्या संजीवनीची आणि निसर्गाच्या अमर रहस्यांची. पावसाळा सुरू झाला की गोव्यातील निसर्ग जणू एक नवा श्वास घेतो. हिरव्यागार जंगलांमध्ये थंड आणि ओलसर मातीत एखाद्या रहस्यमय कहाणीप्रमाणे mashroom आपले डोके वर काढतात. ही mashroom म्हणजे निसर्गाची एक अलौकिक देणगी आहे. न दिसणाऱ्या मायसेलियम नावाच्या जाळ्यातून उगवणारी ही निसर्गाची फळे आणि फुले आहेत. जेव्हा जमिनीत आर्द्रता वाढते, मृत सेंद्रिय घटकांचे विघटन सुरू होते, तेव्हा मायसेलियम नावाचे बारीक तंतू जमिनीत वाढायला सुरुवात करतात. हा मायसेलियम थर मातीत अनेक महिने किंवा वर्षानुवर्षापर्यंत सुप्त अवस्थेत असतो. पण जसा पावसाचा पहिला शिडकाव होतो तसा हा मायसेलियम एकदम जागा होतो आणि मशरूमचे फळधारक शरीर म्हणजे फ्रुटिंग बॉडी तयार होते. गोव्यातील जंगलामध्ये ही mashroom भरपूर प्रमाणात उगम पावतात.
ही mashroom निसर्गाच्या अन्न साखळीतली अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. ती मृत जैविक घटकांचे विघटन करून जमिनीला सुपीक बनवते. म्हणूनच गोव्याच्या मातीतील mashroom म्हणजे निसर्गाच्या कुशीतून उमलणारे एक रत्न म्हणावे लागेल, जे आपल्याला मातीच्या गूढ शक्तीचा अनुभव देते.
मित्रांनो, mashroom ही फक्त खाद्याची गोष्ट नाही, तर ही आहे निसर्गाच्या जोडलेल्या संस्कृतीची आणि नात्याची, एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे जाणाऱ्या परंपरेची गोष्ट.
गोव्यात उगम पावणाऱ्या मातीतील mashroom या केवळ खाण्याच्या चवदार वस्तू नाहीत, त्या निसर्गाच्या चक्रातले अत्यंत महत्त्वाचे, गूढ आणि सौंदर्यपूर्ण घटक आहेत. पावसाच्या थेंबावर जेव्हा ही mashroom जमिनीवरून वर येते, तेव्हा ती आपल्याला निसर्गाच्या अतुलतेची आठवण करून देते. ही mashroom म्हणजे निसर्गाची एक कविता आहे, जी माती, पाऊस आणि शांत जंगल याच्या साहाय्याने लिहिली जाते. मशरूमचं जीवन हे जरी अल्प असलं तरी या सूक्ष्म पण प्रभावशाली जीवांतून आपण शिकलो पाहिजे की जिथे मरण असतं तिथेच नवजीवन फुलतं आणि निसर्गाच्या प्रत्येक घटकांचं स्थान अनमोल असतं. म्हणूनच मातीतील mashroom केवळ एक खाद्यपदार्थ नसून ती आहे एक प्रेरणा, सृष्टीच्या सतत चालणाऱ्या पुनर्जन्माची. गोव्यातील मातीतील mashroom हे फक्त अन्न नाही, ते निसर्गाच्या नाडीशी जोडलेलं एक जीवन गाणं आहे. जर आपण आताच सावध झालो नाही तर ही गाथा कधीच न म्हणता संपून जाईल. तेव्हा उठूया, जपूया आणि पुढच्या पिढीसाठी हा जंगली चमत्कार जिवंत ठेवूया. निसर्गातील समतोल राखण्यासाठी mashroom हे इकोसिस्टीमचे महत्त्वाचे घटक आहेत. जर mashroom नष्ट झाले तर नैसर्गिक चक्र बिघडू शकते. गोव्याच्या जंगलात आढळणारे अनेक mashroom प्रकार फक्त येथेच आढळतात. त्यांचे संरक्षण केल्याने आपली जैवविविधता टिकून राहील. बऱ्याच जंगली mashroom मध्ये औषधी गुणधर्म असतात, ज्यांचे संशोधन अजून पूर्ण झालेले नाही. त्यामुळे त्यांचे संवर्धन गरजेचे आहे. जंगलतोड, रासायनिक वापर, हवामान बदल यामुळे त्यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे.
गोव्याच्या मातीतील जंगली mashroom हे एक निसर्गाचं देणं आहे. तिचं संरक्षण म्हणजे फक्त मशरूमचं नव्हे, तर आपल्या संस्कृतीचं, आरोग्याचं आणि सृष्टीचं सुद्धा संरक्षण आहे.
मातीतील मशरूम जसे निसर्गाने दिलेले अदृश्य रत्न आहे, तसेच त्यांचे संरक्षण आपली नैतिक जबाबदारी आहे. प्रत्येक जंगली मशरूम म्हणजे निसर्गाची कविता. त्याला नष्ट न करता जपणं हे आपलं कर्तव्य आहे. निसर्ग आपल्यावर विश्वास ठेवतो, म्हणूनच तो मशरूम सारखी अमूल्य संपत्ती आपल्यासोबत शेअर करतो. आता वेळ आहे त्या विश्वासाला न्याय देण्याची. गोव्याच्या जंगलातील प्रत्येक मशरूम सांगते, अल्प काळात सुद्धा वाढता येतं, फक्त मुळं जमिनीत घट्ट असली पाहिजेत. शांत राहून काम करत जा, लोक एक दिवस तुम्हाला शोधून काढतील. त्याचं अस्तित्व लहान वाटतं, पण त्याच्या अस्तित्वातच निसर्गाचं संतुलन आहे. त्याचं अस्तित्व लहान वाटतं, पण त्याच्या अस्तित्वातच निसर्गाचं संतुलन आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.